इथून पुढे ज्याचा व्यवसाय नाही त्याला पोरगी मिळणार नाही. ज्याचा व्यवसाय नाही, पोरग काही उद्योग करत नाही, त्याला मुलगी मिळणार नाही. अपेक्षा खूप मोठ्या झाल्यात आता मुलीच्या संदर्भात. प्रत्येक आईवडिलाला वाटतं मुलाला नोकरी असावी, नोकरी नसेल तर त्याचा व्यवसाय असावा, तो व्यवसाय चांगला चालत असावा, वरतून त्याला शेती असावा, त्याचा बंगला चांगला असावा. आणि उद्योग करा, विकणं काही अवघड नसतं. या जगात विकण्यासारखं सोपं काहीच नाही. मी नेहमी सांगतो, पिकवण्यापेक्षा विकण्यावर भर द्या. पिकवण्यापेक्षा, अरे पिकवलं तुमच्या पंजोबानं श्रीमंत झाला नाही, पिकवलं तुमच्या आजोबानं श्रीमंत झाला नाही, पिकवलं तुमच्या बापानं तो श्रीमंत झाला नाही, आणि तुम्ही पिकवून काय श्रीमंत होणार आहे? पिकवण्यापेक्षा विकण्यावर जास्त भर द्या. जोपर्यंत विकण्याची कला नाही तोपर्यंत माणूस मोठा होणार नाही. काही चालतो या जगात. मी पुण्यात तिथं गेलो बायपासला, बोर्ड लिहिला होता, 5 रुपयात गाजर हलवा. किती रुपयात? 5 रुपयात गाजर हलवा. मी दिले 5 रुपये. त्याने गाडीला गाजर अडकिलं होतं असं. ते म्हणलं हलवा. मी म्हणलं दे ना गाजर हलवा. म्हणलं झाला ना 5 रुपयात गाजर हलवा. एकदा धारूरच्या बसस्टँडवर आलो तुम्ही, तुमच्या भाषेत धाराच्या बसस्टँडवर, धाराच्या म्हणतात ना की, गाडी नव्हती माझ्याकडे तेव्हा, छोटे छोटे कार्यक्रम करीत होतो. आणि तिथं एक म्हातारी लाडू विकत होती. बाकीचे पोरं लाडू विकायचे ते त्या बसस्टँडच्या भोवताली STमध्ये, लाडू घ्या लाडू 20 रुपयाला लाडू, लाडू घ्या लाडू 20 रुपयाला लाडू. मी तो 20 रुपयाचा लाडू खाल्ला आणि तिथूनच एक दुसरी म्हातारी गेली आणि ती म्हातारी म्हणत होती, लाडू घ्या लाडू, धारामध्ये मथुरेचा लाडू धारामध्ये मिळतो. मी ते घेतला, म्हणलं कितीला आहे? ती म्हातारी म्हणली 40 रुपयाला. म्हणलं का? त्या पोराने 20 रुपयाला आहे. ती म्हणली तो धारूरचा लाडू आहे. म्हणलं हा मथुरेचा लाडू आहे. मी तो लाडू घेतला, खाल्ला, आकार तेवढाच, चव तेवढीच. मी म्हणलो आजी आकारही तेवढाच आहे, चवही तशीच आहे, बदल काहीच नाही, आणि 20चा लाडू तू 40ला विकतेस? हो म्हणली, ते मथुरेचा आहे. म्हणलं खरंच मथुरेहून इथं आणून विकतेस का इथला धारातलाच लाडू आहे? ती म्हणली तसं नाही, माझं नाव मथुर आहे म्हणून म्हणते मथुरेचा लाडू.
तुमच्याकडं बोलण्याची कला पाहिजे, तुमच्याकडं विकण्याची कला पाहिजे, तुमच्याकडं एक्सप्लेन करण्याची कला पाहिजे, तुम्ही स्वतःला सिद्ध केलं पाहिजे. तुम्ही स्वतःला सिद्ध केलं की तुम्ही प्रसिद्ध झालात. आणि जोपर्यंत माणूस स्वतःला सिद्ध करत नाही तोपर्यंत तो प्रसिद्ध होत नाही. प्रसिद्ध व्हायचं असेल तर स्वतःला सिद्ध करा. आई, शिवचरित्र आणि रामायणातले बरेचसे प्रसंग मिळते जुळते, बरेचसे. शिवबाराजे राहणार आहेत रायगडावर आणि शिवराज्याभिषेक होणार आहे. शिवराज्याभिषेक झाला, माझ्या राजाचा अभिषेक झाला. 32 मन सोन्याच्या सिंहासनावर राजा रूढ झाला. आणि त्या 32 मन सोन्याच्या सिंहासनाकडे जाताना शिवराजाला एक एक पाऊल पुढे जाताना आठवण येत होती, ताना. आता तानाजी नव्हता, कारण तो सिंहगड घेण्यासाठी गेला. तो एक घेऊ थोडंसं म्हणजे पुढं जायला मला घ्यायचा राहिला, काल घेतला असता. पण तानाजी गेला शिवबाराजांकडे लग्नाचं आमंत्रण घेऊन. लग्न कुणाचं? रायबाचं, मुलाचं लग्न. पत्रिका घेऊन गेला, निमंत्रण घेऊन गेला आणि सांगायला लागला, राज रायबाचं लग्न आहे, राज रायबाचं लग्न आहे. आणि मसलत चालू होती जिजाऊ मासाहेबांची, शिवबाराजांची कसली चर्चा आहे. ताना निमंत्रण दिलंच खरं आहे, पण आमच्या नजरेत आता कोंढाणा आहे रे, आणि कोंढाणा स्वराज्यात आला पाहिजे. कोंढाणा स्वराज्यात आल्याशिवाय आमाशनी चैन पडणार नाही ताना, म्हणून आम्ही कोंढाण्याच्या मोहिमेवर जाण्याचा निर्णय घेतोय. राज, आम्ही असताना तुम्ही मोहिमेवर जायचं होय, मग आम्ही काय कामाचे? राजा, आम्ही असताना तुम्ही मोहिमेवर जायचं, मग आम्ही काय कामाचे राज? अरे पण ताना, तुझ्या पोराचं लग्न आहे ना व? राज राज राज, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. राज, लगीन आम्ही पुढं ढकलू, पण आधी लगीन होणार ते कोंढाण्याचं आणि मग लगीन करू आमच्या रायबाचं. ए ताना, ताना पण लगीन आहे रे, तुझ्या पोराचं लगीन आहे, पुढं कशा पायी ढकलतोस राज? स्वराज जास्त महत्वाचं आहे. राज, एवढे मोठे राजा असून तुम्ही थाटमाट करत नाहीत, तुम्ही साधे लग्न करताय आणि मग आम्ही स्वराज्यासाठी आमचं लगीन पुढे ढकलणार नाही होय? आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं.
ए आई, आत्ताच्या एखाद्या नेत्यानं एखाद्या कार्यकर्त्याला म्हटलं असतं, पोराचं लगीन पुढं टाकला, कार्यकर्त्याने पक्ष बदलला असता ना, कधीच कधीच गेला असता. नुसता त्या पक्ष बदलला नसता, त्यांनी पक्षातले काही फोडले असते, पक्षातून दुसरा पक्ष उभा केला असता. भाग 2. निष्ठा होती, काळ होता. माणसात तेव्हा काळ साधा होता, माणसं साधी होती. हळूहळू माणसं बदलली. तेव्हा रस्ते साधी होती, माणसं सुद्धा साधी होती. हळूहळू साध्या रस्त्याचे डांबरी रस्ते झाले आणि साध्या माणसाचे डांबरट माणसं झाले. आता मया दया किव काही राहिलं नाही.
आज के इंसान को क्या हो गया, इसका पुराना प्यार कहाँ हो गया. आज के इंसान को क्या हो गया, इसका पुराना प्यार कहाँ पर खो गया. कैसी यह मनहूस घड़ी है, भाई ये जंग छिड़ी है, कहीं पे खून कहीं पर जाला, जाने क्या है होने वाला, सबका माथा झुका, आजादी का जुलूस रुका. आज के इंसान को क्या हो गया, इसका पुराना प्यार कहाँ पर खो गया. आज के इंसान को क्या हो गया, इसका पुराना प्यार कहाँ पर खो गया.